श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, तर ते या युगातील दैवत होते. त्यांच्यावर त्यांची कृपा होते, त्यांचे जीवनच बदलून जाते. गरीब माणूस रस्त्याच्या कडेला बसलेला, फाटके धोतर, डोक्यावर ऊन. हा आहे रामू, खेड्यागावातील राहणारा गरीब माणूस. घर नाही, काम नाही आणि जेवण्यासाठी हातात काहीच नाही. तो रोज मंदिराजवळ बसून फक्त एकच म्हणायचा, श्री स्वामी समर्थ. तो मंदिराजवळ झोपतो आणि रात्र स्वप्नात स्वामी समर्थ दिसतात. एक दिवशी रामूला झोपेत एक तेजस्वी साधू दिसले आणि मग तर काय, स्वामी समर्थ त्यांच्या देव रूपात म्हणले, बाळा, काळजी करू नको, तू आमचा भक्त आहेस, तुला मदत होईल. मग तर काय, रामू दुसऱ्या दिवशी एक साधू रामूला अत्र देतो आणि त्याला शेजारच्या मंदिरात काम मिळते. दुसऱ्या दिवशी त्यांच्या मंदिरात कामाची संधी मिळाली. पुणेचे एक वृद्ध पुजारी म्हणाले, बाळा, तू तिथे देवाची सेवा कर, तुला राहायला आणि खायला सुविधा देतो. मग तर काय, रामूला कळाले आपली भक्ती ही खरी आहे. स्वामी समर्थांनी त्याला खूप काही मिळवून दिले. स्वामी समर्थांचा रामूच्या आयुष्यात चमत्कार केला. त्यांचा निधन भक्त त्यांचा देवाची सेवा करून समाधान जीवन जगत आहे. स्वामी समर्थ हे केवळ संत नाहीत, तर भक्तांच्या जीवनाचा आधार आहे. मनापासून त्यांनी शरण जा, ते नक्कीच तुमच्यावर परीक्षा घेतात, पण शेवटी तुमची कृपा करतात. श्री स्वामी समर्थ. ही गोष्ट गरीब भक्तांची सत्यकथा आहे. ही कथा तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपले सत्य घटनावर आधारित आपले सदा व्हिडिओ येत राहतील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.